नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये शोभिता हिला नागा चैतन्याच्या नावाची हल्दी लागलेली आहे आणि पारंपरिक लुक, हल्दीचा लुक व्हायरल होत आहे, त्याबद्दल जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. साऊथ सुपरस्टार नागार्जुनचा मुलगा नागा चैतन्य लवकरच अभिनेत्री शोभिता धुलिपाला सोबत लग्न करणार आहे. दोघांच्या लग्नाचे विधीही सुरू झालेले आहे. हा दोघांचा हल्दी समारंभही संपन्न झालेला आहे. त्यांचे फोटो सध्या सोशल मीडियावर व्हायरल झालेले आहे. नागा चैतन्य आणि शोभिता धुलिपाला यांचे हल्दी समारंभ त्यांच्या कुटुंबीय आणि जवळच्या मित्रांच्या उपस्थितीत पार पडलेला आहे. हल्दी समारंभात या दोघांनीही पारंपरिक लुक केलेले होते. शोभिताने तिच्या हल्दी समारंभासाठी आणि मंगलस्थानम विधीसाठी दोन पोशाख परिधान केले होते. शोभिताने हल्दीसाठी तिने पिवळ्या रंगाची सुंदर साडी नेसली होती. तसेच साडीला साजेशी सोन्याचे दागिनेही तिने घातले होते. फोटोमध्ये ती हल्दीच्या रंगात रंगलेली दिसली आहे. हल्दी समारंभात शोभिता हात जोडून खुर्चीवर बसली आहे आणि तिच्या कुटुंबीय अभिनेत्रीवर पाणी ओतताना दिसत आहे. हल्दी समारंभ पूर्ण झाल्यानंतर पुढील विधीसाठी शोभिताने लाल रंगाची साडी नेसलेली आहे. रंगाची साडी नेसून आली. फोटोमध्ये नागा चैतन्य पांढऱ्या कुर्त्यामध्ये दिसत आहेत, जो आपल्या भावी वधूकडे पाहत आहे. शोभिता धुलिपाला प्रसिद्ध बॉलिवूड अभिनेत्री आणि मॉडेल सुद्धा आहे. आता काही दिवसांनी साऊथ सुपरस्टार नागा अर्जुनच्या घरातली आता सून होणार आहे. दरम्यान नागा चैतन्य आणि शोभिता धुलिपाला चार डिसेंबरला लग्नबंधनात अटकणार आहे. दोघांच्या लग्न हैदराबादमध्ये होणार आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.